पूरग्रस्तांसाठी असे आहे शासनाचे पॅकेज. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्र राज्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके मोठ्या प्रमाणावर बाधित झालेले आहेत. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे आणि शेतपिकांचे प्रचंड नुकसान झाले असून अनेक ठिकाणी शेतजमिनी खरडून गेलेली आहे. विहिरी व सिंचनाच्या साधनांचे नुकसान झालेले आहे. अनेक ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे. घरातील वस्तू व साहित्य वाहून गेलेले आहे. तसेच मनुष्यहानी आणि पशुहानीही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. या आपत्तीत बाधित झालेल्या आणि स्थलांतरित कुटुंबांना तातडीची मदत पुरवण्याचे काम प्रशासनाकडून सुरू आहे. विभागीय आयुक्त व कृषी विभागाकडून प्राप्त झालेल्या तपशिलानुसार शासनाने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार बाधितांना आणि आपदग्रस्तांना विशेष मदत पॅकेज व सवलती देण्यात येणार आहेत. राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. शासन निर्णयासोबतच परिशिष्ट अ मध्ये या तालुक्यांची यादी नमूद केली गेली आहे. या तालुक्यांमध्ये विविध प्रकारच्या नुकसानीसाठी शासनाने विशेष मदत पॅकेज लागू करण्यास मान्यता दिलेली आहे. या अंतर्गत आपत्तीत मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाख रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येईल. अपंगत्व आल्यास चाळीस ते साठ टक्के अपंगत्वासाठी चौऱ्याहत्तर हजार रुपये तर साठ टक्क्यांहून अधिक अपंगत्वासाठी दोन लाख पन्नास हजार रुपये देण्यात येतील. जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाल्यास एका आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी बारा हजार सहाशे रुपये आणि आठवड्यांपेक्षा अधिक राहिल्यास पाच हजार चारशे रुपये दिले जातील. पूर्णतः नष्ट झालेल्या घरांसाठी पक्क्या घरांना वीस हजार रुपये आणि डोंगराळ भागात नऊ लाख तीस हजार तीनशे रुपये मदत देण्यात येईल. अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी पक्क्या घरांना सहा हजार पाचशे रुपये आणि कच्च्या घरांना पाच हजार रुपये देण्यात येतील. झोपडीचे नुकसान झाल्यास चार हजार रुपये आणि गोठा नष्ट झाल्यास तीन हजार रुपये दिले जातील. पशुधनाच्या हानीबाबत दुग्ध जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे रुपये, ओढाताण पूर करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये, लहान जनावरांसाठी वीस हजार रुपये, पोल्ट्रीसाठी शंभर रुपये आणि कुक्कुटपालनासाठी एकशे दहा रुपये प्रति कोंबडी मदत दिली जाईल. शेती पिकांच्या नुकसानीसाठी नियोजित पिकांसाठी तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, बागायती पिकांसाठी तेरा हजार रुपये आणि बहुवर्षीय पिकांसाठी बत्तीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर देण्यात येतील. परंतु मदत तीन हेक्टरपर्यंत मर्यादित राहील. रस्ते मार्गातील गाळ काढणीसाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टर, तर दरड कोसळणे, जमीन खचणे किंवा नदी पात्र बदलल्यामुळे जमीन गेलेल्यांसाठी पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत देण्यात येईल. मत्स्य व्यावसायिकांसाठी अंशतः नुकसान झालेल्या बोटींसाठी सहा हजार रुपये, पूर्णपणे नष्ट झालेल्या बोटींसाठी पंधरा हजार रुपये, अंशतः नुकसान झालेल्या जाळ्यांसाठी तीन हजार रुपये आणि पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी पाच हजार रुपये मदत देण्यात येईल. या मदती व्यतिरिक्त शासनाने काही सवलती जाहीर केलेल्या आहेत, ज्यामुळे जमीन महसुलातून सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, नैसर्गिक आपत्तीग्रस्त कर्जांच्या वसुलीस एक वर्षासाठी स्थगिती, तिमाही वीज बिलांची माफी तसेच दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा फी माफीचा समावेश आहे. कृषी विभागाअंतर्गत खरीप हंगामातील शेतकऱ्यांना खते व बियाणे उपलब्धतेसाठी प्रति हेक्टर दहा हजार रुपये कमाल तीन हेक्टरपर्यंत थेट बँक खात्यात दिले जातील. पशुसंवर्धन विभागाकडून पशुधन हानीबाबत सतरा मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार मदत दिली जाईल. तसेच आवश्यक असल्यास निकष शिथिल करण्याचा विचार करण्यात येईल. मत्स्य व्यवसाय विभागाकडून देखील जाळी, बोटी व मत्स्य बीज हानीसाठी त्याच शासन निर्णयानुसार मदत दिली जाईल. रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत शेतकऱ्यांचा शेत जमिनी लागवडीस योग्य करण्यासाठी प्रति हेक्टर तीन लाख रुपये व दोन हेक्टरपर्यंत कमाल सहा लाख रुपये मदत मिळेल. सिंचन विहिरी दुरुस्ती कामांसाठी प्रत्यक्ष खर्चाची किंमत प्रति विहीर तीस हजार रुपयांपर्यंत अनुमेय राहील. पायाभूत सुविधा क्षेत्रात ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा आणि ऊर्जा विभागांमधील तातडीच्या व आवश्यक कामांसाठी पाच हजार कोटी रुपयांचे विशेष पॅकेज मंजूर करण्यात आलेले आहे. या सर्व उपाययोजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस जून ते ऑक्टोबर या कालावधीसाठी लागू राहतील. जिल्हाधिकाऱ्यांना आदेश प्रसिद्ध करून जिल्हा स्तरावर अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. विविध विभागांनी दिलेल्या मदतीचे तपशील, योजना व खर्चाची माहिती केंद्र शासनाच्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन माहिती प्रणाली पोर्टलवर भरणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. तसेच प्रत्येक विभागाने आर्थिक खर्चाचा अहवाल त्वरित वित्त विभागाकडे सादर करावा असा आदेश देण्यात आलेला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे शेतकरी, मत्स्य व्यावसायिक, पशुपालक आणि सामान्य नागरिकांना दिलासा मिळणार असून पुनर्बांधणीच्या कामांना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.